जर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक झाल्यानंतर निकालानंतर मी मुंबईला गेलो होतो रात्री परत गावी आलो आणि धानप्पा देवीच्या यात्रेच्या निमित्तानं देवीचं दर्शन घेण्याचा मला योग मिळाला खरं तर श्री दानप्पादेवी श्री विरोबा श्री मराठा देवी श्री संत मनुमार यांचा कृपाशीर्वाद आणि जत तालुक्यातील सर्वसामान्य जनता यांचं पाठबळ यामुळं माझ्यासारखा का सामान्य कार्यकर्ता विधानसभेमध्ये पोहोचू शकला आता दानम्मदेवींचा प्रचंड आशीर्वाद आम्हा सर्वांच्यावरती आहे देवीकडं आम्ही हीच प्रार्थना केली की त्यांच्या आशीर्वादानं जर तालुक्यातला दुष्काळ कायमचा हद्दपार करण्याची शक्ती आम्हाला द्यावी या तालुक्यातल्या माझ्या माऊलीच्या हातातला उसाचा कोयता लवकरात लवकर हद्दपार करण्याची मोठी संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळावी अशी देवीच्या त्यांनी प्रार्थना केलेली आहे आणि आम्ही ह्या सगळ्या परिसरांचं डेव्हलपमेंट करण्याच्या दृष्टीकोनातून या ट्रस्टचे अध्यक्ष माननीय विजय पाटील साहेब माननीय चंद्रशेखर गोपी साहेब गजानन कलोडी साहेब सगळे टीम येत आहेत आमचे पुजारी वगैरे संजय देली साहेब सुभाष गोपी आहेत आमचे मिरादार सर आहेत सगळे देवीच्या वरती प्रचंड श्रद्धा असणारे आम्ही सगळे भक्तगण आम्ही ठरवलं की महाराष्ट्र सरकारकडं आम्ही एक आराखडा दादंबा देवी विकास आराखडा आम्ही तयार करून एक चांगला डिझायनर नेमून त्या डिझायनरच्या माध्यमातून या, मा या सगळ्या परिसराचं डेव्हलपमेंट कसं होईल आणि लाखो भाविक येतात कर्नाटकातून महाराष्ट्रातून त्यांची गैरसोय होणार नाही याची सर्व काळजी महाराष्ट्र सरकार घेईल त्याचा एक प्रतिनिधी सरकारचा म्हणून मी तिथं पाठपुरावा करेन हा शब्द मी या, या यात्रेच्या निमित्तानं सर्वांना देतो